इस न्यूज के प्रायोजक है अफजान जूस, अफजान स्पेशल बासुंदी, फालुदा, खजूर जूस, लस्सी, पेंटर चौक, विजापूर वेस्ट, सोलापूर.
सोलापुरात महिलेच्या तोंडावर ॲसीड फेकणाऱ्या तरुणाविरुद्ध सदर बाजार पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत रुपाली अभिजित चंदनशिवे वय 35 राहणार स्लॉटर हाऊस जय भारत शाळेजवळ बापूजीनगर सोलापूर या महिलेच्या फिर्यादीवरून रवी ताकतोडे वय 21 राहणार स्लॉटर हाऊस बापूजीनगर सोलापूर याच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. 2 एप्रिल रोजी सकाळी 7च्या सुमारास रुपाली चंदनशिवे व त्यांचा मुलगा लहान भाऊ विशाल हे सर्वजण घरी होते. त्यावेळी त्यांच्या ओळखीचा मधु ताकतोडे हिचा मुलगा रवी हा चंदनशिवे यांच्या घरी आला व त्याने रुपाली यांच्या आईला सून आली का असे का विचारले असे म्हणून रागाने थांब तुझ्या अंगावर ॲसिडच टाकतो म्हणून हातामध्ये असलेल्या बाटलीचे झाकणाला बीळ पाडून त्यातील ॲसिडचा फवारा रुपाली यांच्या तोंडावर मारला. त्यामुळे रुपाली यांचा चेहरा चुरचूर करू लागला. म्हणून याबाबत सदर बाजार पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेचा तपास पोलीस उपनिरीक्षक पाटील हे करीत आहेत.